नमस्कार तुम्हा सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर. आणि आज आहे आमचा स्पेशल दिवस आणि तो म्हणजे अथर्वाचा Birthday. Birthday काही आम्ही खूप मोठा नाही केला, शॉर्टकट केला. पण मग सकाळी शॉपवर गेल्यानंतर मग दुपारी त्याला थोडंसं एखादं दोन शर्ट वगैरे बघू म्हटलं. पण मुलांच्या काही जास्त व्हरायटीज नसतात, मुलींच्या पाहिजे तेवढ्या व्हरायटीज भेटतात. पण मग मी गेले आणि आणले खरेदी करून थोडेसे. आणि नंतर मग घरी येताना थोडंसं मुलांसाठी नाश्ता आणला आणि केक पण घेऊन आली. आणि मग नंतर सगळं आम्ही थोडीशी तयारी केली, कारण बराचसा वेळ झाला होता मला शॉपवरून घरी यायला. आणि मग तोपर्यंत दीदीन त्यांनी बऱ्यापैकी आवरलेलं होतं. हे बघा, हे त्याला मी आणली होती शर्ट आणि पॅन्ट, कारण मुलांच्या जास्त काहीच व्हरायटी नसतात. टी शर्ट आणि शर्ट सोडले तर काहीच भेटत नाही मुलांचं. पण मग हे दोन शर्ट आणले. तोपर्यंत हे बघा, छोटंसं का होईना पण मग डेकोरेशन दीदीन त्यांनी केलं होतं. शॉर्ट बट स्वीट म्हणूया आपण. हे बघा, थोडं नाव वगैरे घेऊन आल्या त्या, बलून्स आणले थोडेसे. आणि ही त्याची मित्रमंडळी जमा झालेली होती. जास्त काही कोणाला बोलवलंच नाही, फक्त बिल्डिंगमधलेच थोडेसे त्याचे जे मित्र आहेत ते बोलवले होते. आणि त्यांची इतकी मस्त मजा मस्ती चालू होती. त्यांनी मी गपचूप व्हिडिओ घेत होते आणि इकडे दिदीन त्या पण एक गपचूप त्यांचं गिफ्ट रॅपिंगचं काम चालू होतं. त्यांना काही जास्त व्हिडिओ द्यायला आवडत नाही, तरी पण मी घेतला एक शॉट त्यांचा थोडासा. आणि नंतर आमची बड्डेची तयारी चालू होती, पण यांच्या इतक्या मस्त गप्पा रंगल्या होत्या, म्हटलं चला थोडंसं त्यांनाही दाखवूया. आणि मी व्हिडिओ घेत होते तर तोपर्यंत मध्येच आत आमचा आधी बोलला, अरे म्हणे C C T V camera चालू झालेला आहे म्हणे, शांत बसा. आम्ही सगळे खूप हसलो त्याला आणि त्यांचाही खूप हसी मजाक चालू होती. बघा पाठीमागे मस्त एन्जॉय करत होते ते छानपैकी असं. पण त्यात आमचे अथर्वाचे पप्पा घरी नव्हते, त्यांना ॲक्च्युली ऑर्डर होती लग्नाची, सायंकाळचं लग्न होतं, त्यामुळे त्यांना खूप उशीर होणार होता यायला. म्हणून मग आम्ही करून घेतलं छोटंसं शॉर्टमध्ये असं सेलिब्रेशन. छोटाच केक आणला आणि नंतर मग त्याचं औक्षण वगैरे करून आम्ही केक कटिंग केली. आणि मग सगळ्या मुलांचं केक कटिंग झाल्यानंतर त्यांना थोडा नाश्ता वगैरे पण दिला. आणि केक कटिंग झाल्यानंतर मी त्याचं जे स गिफ्ट आहे ते पण दिलं त्याला. सगळ्यांना केक खाऊ घातला. बघा हा छोटा पण आहे. <laughs> आणि हे बघा, त्याला अथर्वला मी काल जे बनवलं ते गिफ्ट दिलं आहे आणि ते काय ते पण तुम्ही बघा. नंतर या छोट्या चिल्ड्रन पार्टीला सगळ्यांना थोडी नाश्त्याची तयारी केली, सगळ्यांना पहिले नाश्ता दिला. आणि मग त्यांची थोडी शांतता झाल्यानंतर हे बघा, याला काही दम पटेना, त्यांनी लगेच ते बॉक्स फोडला. काय आईने पहिल्यांदा काहीतरी दिलं म्हणून, कारण कोणत्याच बड्डेला त्याला गिफ्ट देणं होत नाही. बड्डे सेलिब्रेट होतो पण मग काहीच दिलं जात नाही, कारण प्रत्येक वेळेस असं घाईमध्येच असतो बड्डे. तर मग त्याला वाटलं काय आणलं आहे नक्की, म्हणून मग त्याने लगेच बॉक्स फोडला. कप बनवला होता मी, कारण दुसरं गिफ्ट आणायला काही मला वेळ नव्हता. त्यात आमचे बरेचसे पावणे दहा वाजून गेले होते तोपर्यंत. आणि हे बघा, दिदीन त्यांनी काहीतरी गपचूप स्पेशल आयटम आणला आणि तो लपून ठेवला होता. सगळं झाल्यानंतर त्यांनी दाखवला, कारण हा आयटम ह्या दोघांनाही खूप आवडतो. आणि त्यांची मस्त मजाक मस्ती चालू होती. त्यांनी गपचूप लपून ठेवला होता, ह्या दोघांनाही माहीत नव्हतं. आणि तो सगळ्यात शेवटी त्यांनी काढला. आणि आमचा मिसळपावचा बेत होता, तर मग मिसळपाव आणि नंतर मग गुलाबजामवर मस्त ताव मारला त्यांनी. तुम्ही पण या गुलाबजाम खायला. नंतर मग थोडी मजाक मस्ती पण झाली. तर चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्कीच करा.